शामराव नगर 100 फुटी रोड कॉर्नरवर महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने आज सकाळी अतिक्रमणावरील कारवाई केली. गेली अनेक वर्षे या भागातील गटार माती व कचऱ्यांनी बंद झाले होते. गेली अनेक वर्ष या भागातील गटार माती व कचऱ्याने बंद झाले होते. या गटारीवर बेकायदेशीर अतिक्रमण झाल्याने पावसाळ्यात घरे व दुकानं या ठिकाणी पाण्यात बुडत होती. नवरात्रीच्या काळात घरात बसवलेले देव पाण्यात तरंगत असल्याचा नागरिकांनी महापालिकेकडे तक्रार केली होती. त्यानंतर उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथकाने ही अतिक्रमणं काढून टाकली. या कारवाई दरम्यान काही नागरिकांनी आक्षेप घेत वाद निर्माण केला, मात्र पथकाने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवलं. उपायुक्त स्मृती पाटील म्हणाल्या, गटारीवर अतिक्रमण करून नागरिकांच्या अडचणी वाढवू नयेत. ज्यांनी अतिक्रमणं केली आहेत त्यांनी ते स्वतःहून काढून टाकावीत, अन्यथा महापालिकेला तोडक कारवाई करावी लागेल.